वैभववाडी येथील महिला स्टॉलधारक अंजली शिवगण यांनी नगरपंचायतने सुशोभीकरण केलेल्या जागेत स्टॉल लावून अतिक्रमण केले. या कारणाने स्टॉल हटविल्याबाबत त्यांना नोटीस देण्यात आली होती. मात्र ही नोटीस मिळताच शुक्रवारी सायंकाळी पाच वाजण्याच्या सुमारास या महिलेने अंगावर डिझेल ओतून स्वतःला पेटवून घेण्याचा प्रयत्न केला. त्यानंतर नगरपंचायत आणि पोलीस यांची एकच धावपळ झाली. बाजारातील काही जागृत व्यापाऱ्यांमुळे तिचा हा प्रयत्न हाणून पाडण्यात आला. परंतु ही महिला स्टॉलची जागा आपल्याला मिळावी, आपला उदरनिर्वाह यावरतीच असल्याने ही जागा आपल्यालाच मिळावी या मतावरती ठाम आहे. सदर महिलेला त्रास होऊ लागल्याने सायंकाळी तिला उपचारासाठी वैभववाडी रुग्णालयात दाखल करण्यात आलं. पोलिसांनी घटनास्थळी धाव घेऊन या प्रकरणाची माहिती घेतली. मात्र ही महिला स्टॉलधारक स्टॉल आपल्याला मिळणार यावर ठाम असल्याने नगरपंचायत कोणता निर्णय घेणार याकडे सर्वांचे लक्ष लागून राहिले आहे. या महिलेला स्टॉल दिल्यास बाजारपेठेतील गतवर्षी हटविण्यात आलेले असे शेकडो स्टॉलधारक त्यांचाही प्रश्न येणार असून स्टॉलधारकांच्या निर्णयावरती नगरपंचायत कोणता निर्णय घेणार याकडे सर्वांचं लक्ष लागून राहिलं आहे.
हां, काय झालं होतं ताई?
काय नाही, मी ते स्टॉल मला जागा दिली नाही म्हणून मी ह्या जागेत बसवलं. परवा एकतीस तीस तारखेला बसवलं. एकवीस एकवीस तारखे ते एक तारखे त्यांनी नोटीस दिला नाही काढा म्हणून पाच वाजेपर्यंत. मी काय काढलं नाही. मी मग कोणाक त्याला भेटले आणि वकिलांकडनं पत्र लिहून आणलं आणि मग त्यांना दिलं मी परवा दिवशी.
आज दुपारी काय झालं? तुम्ही एवढं ग- टोकाची भूमिका घेतलात.
तो सांगून ते ऐकत नव्हते. तुम्ही काय पण करा, आमचं आम्ही खोका आमचा काढून घेऊन जातो. तुम्हाला आमदारांना भेटा भेटले होते मी, त्यांनी सांगितलं आणि लेखी लिहून आणा. मी पाच सहा वेळा तरी नगरपालिकेत जाऊन शिवणी सांगितले मला की तुम्हाला काय मिळणार नाही म्हणून, आमच्याकडे पर्याय जागा नाही आहे म्हणून. मग मग माझं नाही इलाजात मग माझं याच्यावरच पोट आहे, माझं कोण नाही आहे.
स्टॉ
दोन मुली होत्या त्या माझ्या लग्न होऊन गेल्या. मग त्यांच्या त्यांच्याच पाठीवर मी त्याच्या भरोश्यावर मी किती राहू? परत माझ्या हार्टचा प्रॉब्लेम आहे, दोनदा माझं ऑपरेशन झालं आहे. ते मुलींनी जाव्याने खर्च केला मला आणि त्या गोळ्या या गोळ्यांवर मी आता अशी जगते आहे. आणि मग मी मग हे पावसातनं पाऊस छत्री घेऊन कागद टाकून मी पाऊस गेला की उडून दोन मिनिटं शिलाई मारायची परत, आणि परत परत ढाकून ठेवायचं, परत तिकडे घरी जायचं, तिकडे कोणाच्या तरी दुकानात बसायचं. म्हणून नाही इलाज झाला म्हणून मी हा स्टॉल लावला.
किती वर्ष तुमचा स्टॉल आहे या ठिकाणी?
ते चाळीस वर्षात तरी आहे पूर्ण. कोण लहान मोठ्या कोणीही सांगेल.
चाळीस वर्ष.
Kishor Jaitapkar, Sindhu reporter live, Vaibhavwadi.
नवनवीन व्हिडिओ न्यूज पाहण्यासाठी सिंधू रिपोर्ट लाईव्ह चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉन बटन दाबा आणि अपडेट रहा.